नवी मुंबईमधल्या आंतरराष्ट्रीय विमानतळाचं नामकरण प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांचे तारणहार लढवय नेते संघर्ष योते माजी खासदार स्वर्गीय लोकनेते पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ तर... व्हावं अशी जोरदार मागणी नवी मुंबई ठाणे मुंबई राज्यातल्या सध्या मागची अनेक वर्षांपासून या नामकरणावरनं राजकारण सुरू आहे दिबा पाटील यांच्या नावाला स्थानिक भूमिपुत्रांनी पाठिंबा दिलाय आणि राजकीय पक्षांनी सुद्धा समर्थन दिलंय पण अजूनही कुठलाही अंतिम निर्णय न झाल्यानं जनतेमधनं नाराजी आणि असंतोष व्यक्त होतोय पाच वेळा आमदार आणि दोन वेळा खासदार झालेले लोकनेते पाटील हे नेते आहेत आणि आज ओबीसी आरक्षणाचं आंदोलन पेटलंय आणि ह्या पार्श्वभूमीवर ओबीसी आगरी कोळी कराडी भांडारी कुणबी शुद्र यांच्यावरती अन्याय कायम होतोय आणि हाच अन्याय दिबा पाटील यांच्यावरती होताना सुद्धा दिसतोय राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये भाजप प्रणित सरकार आहे आणि अगोदरच्या उद्धव ठाकरे यांच्या महाविकास आघाडी सरकारनं शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं नाव मागे घेऊन एक प्रकारचं हक्कसोड पत्र दिलंय आता जबाबदारी भाजप सरकारवरती आहे आजवरचा आंदोलनाचा इतिहास पाहता इथल्या आगरी कोळ्यांना मुंबई रायगड ठाणे पालघर इथल्या आंदोलकांना आपल्या जमीन पाणी सिडको सिडको विमानतळ आणि अन्य सार्वजनिक न्या सा न्याय अधिकारासाठी कायम विलंब होत आलाय लोकनेते दिबा पाटील यांनी साडेबारा टक्क्यांचा भूखंड प्रश्नावरती प्रेरक लढा दिलाय भूमिपुत्रांना न्याय मिळवून दिलाय ह्या विमानतळाला फक्त दिबा पाटील यांचंच नाव शोभणार आहे पण नामकरण विलंब होत असल्यानं विमानतळ नामकरण प्रश्न न्याय मिळेल की नाही यावरनं समाजामध्ये निराशा आणि उद्वेग दिसून येतोय सरकार उदासीन दिसून येत आहे त्यामुळे इथले वातावरण सुद्धा प्रचंड तापले आणि पुन्हा होते की काय अशी भावना आहे आणि येत्या काळामध्ये हे आंदोलन अधिक आक्रमक आणि उग्र होईल असा इशारा ओबीसी नेते राजाराम पाटील यांनी दिलाय मुंबई आंतरराष्ट्रीय कल्लपग्रस्तांचे भूमिपुत्रांचे तारणहार लोकनेते स्वर्गीय दिबा पाटील साहेबांचं नाव द्यावं यासाठी मोठा संघर्ष आणि लढा सुरू आहे काय सांगाल काय नेमके अडथळे असावेत आणि साहेबांचं नाव द्यायला विलंब का लागतो आहे लोकनेते दिबा पाटील हे ओबीसींचे नेते आहेत आणि आज ओबीसींचं आंदोलन आरक्षणाचं आंदोलन पेटलेलं आहे या पार्श्वभूमीवर आपल्याला कल्पना आहे की ओबीसी आगरी कोळी कराडी भंडारी कुणबी शूद्र यांच्या बाबतीत आपल्या देशात नेहमीच अन्याय होत आलेला आहे आणि हाच अन्याय आज दिबा पाटलांच्या बाबतीत दिसत आहे राज्यामध्ये केंद्रामध्ये भाजपाचं सरकार आहे अगोदरच्या उद्धव ठाकरे सरकारने आपल्या वडिलांचं नाव हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं नाव मागे घेऊन एक प्रकारचं हक्कसोडपत्र दिलेलं आहे आणि आता जबाबदारी भाजपच्या सरकारवर आहे आणि एकंदरीत इतिहास पाहता म्हणजे आंदोलनांचा इतिहास पाहता की इथल्या आगरी कोळ्यांना मुंबई ठाणे रायगड पालघर याच्यामध्ये सार्वजनिक न्याय मिळण्यासाठी मग तो जमिनींचा असेल सिडको असेल विमानतळाचा असेल कायम विलंब होत आला अजूनही न्याय नाही आणि त्यामुळेच लोकांना आता प्रचंड निराशा आणि एक उद्वेगाची भावना समाजात निर्माण झालेली आहे आणि म्हणून न्याय मिळेल की नाही या प्रश्नावर आता वातावरण तापलेलं आहे च आपण बघतोय की सर्वपक्षीय नेते असतील किंवा विमानतळाची समिती देखील या ठिकाणी स्थापन केलेली आहे दबाव कशा पद्धतीनं या ठिकाणी बनवला जात आहे तरी देखील सरकार उदासीन आहे सरकार उदासीनच आहे आणि ही उदासीनता मी अत्यंत जवळून पाहतोय ज्यावेळी दोन हजार तेरा साली लोकनेते दिबा पाटलांचा मृत्यू झाला त्याचवेळी नवीन भूसंपन्न कायदा इथे आला या कायद्याला डावलून इथल्या विमानतळाचं भूमीचं संपादन झालेलं आहे आणि त्यामध्ये प्रचंड मोठी फसवणूक इथल्या आगरी कोळी कराडी मच्छीमार प्रकल्पग्रस्तांची झालेली आहे आणि ही फसवणूक पाहता ही विमानतळाची जागा एक प्रकारे इथल्या भूमिपुत्रांना फसवून घेतलेली आहे त्याच्यामुळे दिभा पाटलांचं नाव देण्यामध्ये दे फसवणूक होते की काय अशी स्थिती आपल्या देशात निर्माण झालेली आहे एकूणच आपण बघितलं की महाविकास आघाडीचं सरकार असताना त्या ठिकाणी बाळासाहेब ठाकरेंचं नाव या ठिकाणी विमानतळाला देण्यात यावं अशी मागणी जोर धरत होती मात्र प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांची जी जो रेठा होता की दिबा पाटील यांचंच नाव नाही त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी माघार घेत त्या ठिकाणी दिबा पाटील साहेबांची जनतेच्या आग्रहाखात त्यांना देखील त्यांनी त्या नावाला पाठिंबा दिला काय सांगा यामध्ये कोळ्यांचं आंदोलन प्रचंड आक्रमकपणे झालं आणि त्यासाठी विमानतळ नामकरण कृती समितीला ज्याचे नेते दशरथ दत्ता पाटील रामशेठ ठाकूर त्यांनी आक्रमक आंदोलन केलं त्यामुळे उद्धवजी ठाकरे यांना आपल्या वडिलांचं नाव मागे घ्यायला लागलं हा इथल्या भूमिपुत्रांचा दिबा पाटलांच्या सगळ्या अनुयायांचा विजय होता खरं म्हणजे पहिल्या फेरीत त्यांनी हिंदुत्वाचा पराभव केलेला आहे शिवसेनेचा आणि आता दुसरी फेरी भाजपची सुरू आहे मला विश्वास आहे की ओबीसींचं मंडल आयोगांचं राष्ट्रीय नेतृत्व करणारे ने दिबा पाटील हे केवळ महाराष्ट्राला नाही तर देशाला पुरून उरतील आणि त्यांचं ला नाव लागण्यासाठी आम्ही सगळेजण पक्षीय लोक एकत्र येऊन निकराचा संघर्ष करू असा विश्वास मला आहे सर राज्य विधिमंडळामध्ये मधून दोन वेळा त्या ठिकाणी दिबा पाटील साहेबांच्या नामकरणाचा नावावर शिक्कामोर्तब करून केंद्र सरकारला प्रस्ताव पाठवण्यात आला होता तर आता विमानतळाच्या उद्घाटनाची वेळ आलेली आहे मात्र अद्याप देखील हा संभ्रम कायम आहे कसं बघता याकडे बघा हा संभ्रम कायम आहे आणि इथं सांगितलं गेलं की राज्य शासनाने तो ठराव दिल्लीला पाठवला परंतु दिल्लीच्या विमानतळ प्रशासन जे लायसन्सवाले लोक असतात त्यांच्याकडून एक पत्र आता प्रकाशित झालेलं आहे त्या पत्रामध्ये लोकनेते दिबा पाटलांचं नाव इथे दिसत नाही नवी मुंबई विमानतळ असंच नाव त्याला आहे त्यामुळे काल कालपासून हे पत्र व्हायरल होतं आहे आणि त्यामुळे प्रचंड निराशा इथल्या प्रकल्पग्रस्तांना आलेली आहे कोणावर विश्वास ठेवायचा असा प्रश्न आहे खरं म्हणजे सरकारने यांचं नाव अगोदरच द्यायला पाहिजे कारण ही सगळी जमीन इथल्या आगरी कोळी कराडी बौद्ध एस सी एस टी या प्रकल्पग्रस्तांची म्हणजे मागासवर्गीयांची आहे त्या त्यामुळे त्याच्यामुळे त्यांचा अधिकार त्या नावाला आहे कारण त्यांची ती अस्मिता आहे आणि म्हणून नाव मिळणं ही काळाची गरज आहे इथल्या लोकांच्या असंतोषाला काही कारण होईल अशा प्रकारचं कृत्य कायदा सुव्यवस्था बिघडू नये अशा प्रकारचं कृत्य शासनाने करू नये अशी माझी शासनाला नम्र विनंती आहे एका बाजूला आपण बघतो की नामकरणाच्या मुद्द्यावर सारेजण एकवटलेले आहेत मात्र इतकं मोठं आंतरराष्ट्रीय विमानतळ रायगड जिल्ह्यामध्ये येत असताना रायगड जिल्ह्यातील सुशिक्षित बेरोजगारांची संख्या पाहता या विमानतळामध्ये रोजगाराच्या संधी अधिकाधिक उपलब्ध व्हाव्यात यासाठी कोणतं आंदोलन होताना दिसत नाही रायगडातील तरुण या विमानतळातील रोजगाराबाबत अनभिज्ञ आहेत का कसं बघता याकडे प्रश्नच नाही मी रायगड जिल्ह्यातला आहे अलिबागमधला आहे जरी उरणला राहत असलो नवी मुंबईत कामाचं क्षेत्र माझं असलं तरी हा विमानतळ तर रायगड जिल्ह्यात आहे याच पद्धतीनं आपला जो जे एन पी टी बंदर आहे आंतरराष्ट्रीय बंदर आहे हे सुद्धा या रायगड जिल्ह्यात आहे पण रायगड जिल्ह्यातल्या लोकांना याची कधी माहिती झाली नाही रोजगार उपलब्ध करून दिला गेला नाही आता या विमानतळामध्ये नोकर भरतीच्या बाबतीत सगळ्यात मोठा प्रश्न असा आहे की दोन हजार तेराच्या कायद्याने होणाऱ्या सरकारी नोकऱ्यांचा अधिकार इथल्या प्रकल्पग्रस्तांनी गमवलेला आहे कारण तेराचा कायदा डा डावलून इथे साडेबावीस टक्के या संमतीपत्राने जमिनी घेतलेल्या आहेत आणि त्यामध्ये सरकारी नोकऱ्या नाहीत ज्या नोकऱ्या आहेत त्या खाजगी आहेत आणि म्हणून इथल्या ज्या नोकऱ्या आहेत त्या नोकऱ्या या खाजगी स्वरूपाच्या सेवेच्या स्वरूपातल्या आहेत अधिकाराच्या नोकऱ्या पासून आम्ही आज मुकलो आहोत आणि यावेळीसुद्धा लोकनेते दिबा पाटलांचीच आठवण येते कारण ते हयात असताना साडेबारा टक्क्याचं जे आंदोलन शिडको विरुद्ध झालं त्यामध्ये प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र आणि सरकारी नोकऱ्या आम्हाला मिळाल्या होत्या आणि आज तुम्ही शेडकोमध्ये पाहिलात तर मोठ्या प्रमाणात आगरी कोळी कराडी एस सी एस टी सगळा बांधव तिथे नोकरी करताना दिसते तिथे आमच्या कामगारांचे युनियन आहेत युनियन आहेत परंतु विमानतळामध्ये अशी परिस्थिती राहिलेली नाही नोकरींचा अधका अधिकार आमच्या सगळ्या राजकीय नेतृत्वाने गमावलेला आहे आणि आज हाऊसकीपिंगसारख्या नोकऱ्या इथल्या आगरी कोळ्यांच्या शूद्र्यांच्या वाटेला आलेल्या आहेत हा आमचा पराभव आहे दिबा पाटील साहेब गेल्यानंतर हे सगळ्यात मोठं नुकसान आमचं झालेलं आहे आगरी कोळी समाज असेल किंवा ओबीसी समाज असेल एकूणच बहुजन समाज असेल या बहुजन समाजासाठी समाजा आदरणीय लोकनेते दिबा पाटील साहेबांचा सा, जो संघर्ष झालेला आहे तो संपूर्ण देशाला प्रेरक असताना या ठिकाणी दिबा पाटील साहेबांच्या नावासाठी इतका मोठा लढा आणि इतका मोठा संघर्ष करण्याची वेळ का येते यामागं काही राजकीय षडयंत्र असावं प्रश्नच नाही की या देशामध्ये ओबीसींवर कायम अन्याय होत आलेला आहे लोकनेते दिबा पाटील हे प्रकल्पग्रस्तांचे राष्ट्रीय नेते आहेत साडेबारा टक्क्यासारखा पुनर्वसन कायदा देशामध्ये नव्हता तो दिबा पाटील साहेबांनी आपल्या दोन वेळा खासदारकी आणि पाच वेळा आमदारकीमध्ये इथे निर्माण केला संघर्ष करून निर्माण केला आणि तो कायदा धाब्यावर बसून आज विमानतळाचं भूसंपादन झालेलं आहे हे आमचं अपयश आहे संदर्भात प्रकल्पग्रस्तांच्या न्यायाविषयी किंवा आरक्षण संपवण्याचा प्रयत्न होतो आहे त्यामध्ये सुद्धा ओबीसी ओ बी सी, सी नेते दिबा पाटील यांचा आरक्षणाचा विचारसुद्धा बाजूला केला जाते फक्त नाव द्या असं सांगितलं जातं पण नावाच्या आड प्रकल्पग्रस्तांचा न्यायाचा विचार जर बाजूला सारला गेला असेल तर तो फार मोठा अन्याय आहे इथल्या प्रकल्पग्रस्त आगरी कोळी कराडी प्रकल्प बांधवा प्रकल्पग्रस्त बांधवांची मोठी फसवणूक आहे हे मला सांगायचं आहे आपण संविधानाचे अभ्यासक आहात एकूणच आता महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर आरक्षणाच्या बाबत देखील मोठा संघर्ष दिसतो आहे अनेक अनुसूचित जाती जमाती असतील मराठा असेल ओबीसी असेल बंजारा वंजारा सर्वच धनगर समाजापासून मुस्लिम समाजापर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानिक मूल्यांचा आणि अधिकाराचा या ठिकाणी आम्हालाही लाभ व्हावा या हेतूनं या ठिकाणी मोठा संघर्ष आपापसातच आप पाहायला मिळतो आहे एक भारतीय म्हटलं तर एका बाजूला एक व्याख्या होते आणि दुसऱ्या बाजूला जर असे समाजा समाजामध्ये आरक्षणासाठी जो संघर्ष चालू आहे आपण संविधानाच्या अभ्यासक आरक्षणाचे अभ्यासक म्हणून कसं बघता एकूणच या महाराष्ट्राच्या आरक्षणाबाबतच्या विदारक चित्राकडे आपल्याला कल्पना आहे की रायगड जिल्ह्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नारायण नागू पाटील यांच्या नेतृत्वाखाली पहिल्यांदा खोतीविरुद्ध जमीन जमिनींचं कुळ कायद्याचं आंदोलन केलं चौदार तळ्याचं आंदोलन केलं मनुस्मृती दहन केलं आणि कोकणाला स्पष्ट करून सांगितलं की तुमचे शत्रू कोण आहेत तर उच्चवर्णीय ब्राह्मण क्षत्रिय वैश्य हे तुमचे शत्रू आहेत आणि यांनीच आपल्याला आपलं शोषण केलं मागासलेलं ठेवलं आणि न्याय देण्यासाठी समतेच्या तत्वाने आरक्षण आलं परंतु या आरक्षण संपवण्याच्या मार्गावर इथलं आता सरकार आहे म्हणजेच केंद्रातलं मोदी सरकार आहे राज्यातलं सरकार आहे आणि यांनी जाती जातीमध्ये भांडणं लावली आरक्षणात भांडणं लावली खरं भांडण हे उच्च वर्णयांच्या विरोधात पाहिजे आरक्षण म्हणजे केवळ शिक्षण आणि नोकऱ्या नव्हेत तर आरक्षण म्हणजे राजकीय आरक्षण सुद्धा आहे ते राजकीय आरक्षण संपवण्यासाठी मराठा बांधव ओबीसीतूनच आरक्षण मागत आहेत ई एस डब्ल्यू किंवा ई सी बी सी आरक्षण असताना हे आरक्षण ओबीसीचं कशाला हवं आहे हा ओबीसीना पडलेला प्रश्न आहे आणि म्हणून आजच्या घडीला लोकनेते दिबा पाटील लोकनेते दत्ता पाटील यांनी विरुद्ध आंदोलन केलं दिबा पाटलांनी विरुद्ध आंदोलन केलं आणि नारायणरागूंनी जमिनींचं आंदोलन केलं यामध्ये दिशा स्पष्ट आहे आरक्षणाची आरक्षण केवळ शिक्षण आणि नोकऱ्या देऊन समता येणार नाही तर जमीन पाणी जंगल समुद्र यांच्या हक्कांचं आंदोलन सातत्याने आम्ही चालवलं पाहिजे असा संदेश संदेश महात्मा ज्योतिबा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नारायण नागू पाटील दिबा पाटील दत्ता पाटील यांनी दिलेला आहे याचा विसर आजच्या प्रकल्पग्रस्तांच्या नेतृत्वाला कार्यकर्त्यांना झालेला आहे